तर बघा काय महत्त्वाची बातमी, शिक्षण अधिकाऱ्याकडून रोस्टर तपासणी, मागासवर्गीय कक्षांची अंतिम मान्यता बंधनकारक. माध्यमिकमध्ये लवकरच पाचशे पन्नास शिक्षकांची भरती. जिल्हा परिषदेमधील शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू झाली असून आता माध्यमिक शिक्षक भरतीची सुरुवात होणार आहे. सोलापूर जिल्हा परि जिल्ह्यामधील एक हजार चौपन्न हजार अनुदानित माध्यमिक शाळांमध्ये जवळपास पाचशे पन्नास शिक्षकांची भरती होणार आहे. पण या अनुदानित माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये पदे रिक्त आहेत, त्यांना प्रारंभी शिक्षणाधिकाऱ्याकडून रोस्टर तपासून घेणं आवश्यक आहे. त्यानंतर मागासवर्गीय कक्षाकडून बिंदू नामावली अंतिम करून घ्यावी लागेल. शेवटी संबंधित शाळांना पवित्र पोर्टलवर रिक्त पदाची जाहिरात अपलोड करावी लागणार आहे. सोलापूर जिल्हा परिषदेत नवीन शिक्षक भरतीसाठी मराठी व उर्दू माध्यमाच्या शाळांमध्ये सहाशे अठ्ठ्याहत्तर शिक्षकांची भरती होणार आहे. मागासवर्गीय कक्षाने बिंदू नामावली अंतिम केल्यानंतर डिसेंबर अखेर रिक्त जिल्हा रिक्त पदांची माहिती पवित्र पोर्टलवर अपलोड केली जाणार आहे. त्यानंतर जानेवारीत नोंदणी केलेल्या भावी शिक्षकाकडून प्राधान्यक्रम भरून घेतले जाणार आहेत. गुणवत्ता यादीनुसार संबंधित शिक्षकांची नेमणूक होईल. त्या त्याचवेळी माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षणाची रिक्त पदे देखील भरली जाणार आहेत. पण आता पूर्वीप्रमाणे संस्थापक ठरवेल त्याच उमेदवाराला शिक्षक म्हणून मान्यता मिळणार आहे. नोंद नोंदणीकृत उमेदवारांच्या प्राधान्यक्रमानुसार त्या उमेदवारांना संबंधित संस्थेत मुलाखतीसाठी पाठवलं जाणार आहे. तर बघा एकाच एका पदासाठी तीन उमेदवार पाठवले जाणार आहे. माध्यमिकच्या चौऱ्याऐंशी अतिरिक्त शिक्षकांचा प्रश्न. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.